अयोध्येतील श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त मित्र नगर शेळगी इथं श्री तुळजाभवानी नवरात्र महोत्सव मंडळातर्फे दीपोत्सव साजरा करण्यात आला.
मित्र नगर शेळगी येथील प्रभाग क्रमांक दोन मधील श्री तुळजाभवानी नवरात्र महोत्सव मित्रमंडळाच्या वतीनं अयोध्या येथील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त सातशे एक दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे आणि स्थायी समितीचे माजी सभापती तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. प्रारंभी तुळजाभवानी मातेचं आणि श्री रामलल्लांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. परिसरातील अनेक रामभक्तांच्या हस्ते सातशे एक दीप प्रज्वलित करण्यात आले. प्रसन्न आणि भक्तिमय वातावरणात विविध कार्यक्रम घेण्यात आले. या प्रसंगी राहुल साठे, नागनाथ कोप्पा, ऋतुजा अंदेली, अभिजित घाटमाळे, राजेश मोरे, गोमशी पतिपक्का, राम सुरवसे, रखमाजी साठे, नितीन मोहिते, अभिषेक स्वामी, निलेश धायगुडे, राहुल जोकारे, राहुल तालिकोटी, सागर तडमणे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.